श्रीमती श्वेतांबरी एकनाथ राऊत चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी श्रीधर श्रीमंत कलशेट्टी यांची निवड. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था नियमित नंबर 1 सोलापूर या संस्थेच्या दिनांक 30 सप्टेंबर 2025च्या सभेत चेअरमनपदी माळशिरस येथील श्रीमती श्वेतांबरी एकनाथ राऊत यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी श्रीधर श्रीमंत कलशेट्टी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सदर सभा अध्यक्ष अधिकारी DS भवर, सहाय्यक उपनिबंधक उत्तर सोलापूर यांचे अध्यक्षतेखाली संपन्न झाले. नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार अध्यक्ष अधिकारी DS भवर यांनी केला. माजी चेअरमन डॉक्टर माने यांनी आपण सर्व संचालकांनी वेळोवेळी सहकार्य केल्यामुळे चांगल्या प्रकारे व मनमोकळे कामकाज करता आल्याचे या प्रसंगी सूचित केले. नूतन चेअरमन श्रीमती श्वेतांबरी एकनाथ राऊत यांनी आपण सर्वांच्या सहकार्याने संस्थेचे कामकाज चांगल्या प्रकारे करू असे सत्कारास उत्तर देताना आपले मत व्यक्त केले. व्हाईस चेअरमन श्रीधर कलशेट्टी यांनी आपण केलेल्या सूचनेप्रमाणे व सर्वांच्या सहकार्याने काम करून संस्थेची प्रगती करू असे मत व्यक्त केले. यंदा सहकार वर्ष चालू आहे. सदर वर्षात चेअरमनपदी महिलेची निवड झाल्याने आनंद व्यक्त करण्यात आला. तज्ज्ञ संचालक श्रीशैल देशमुख यांनी माजी चेअरमन डॉक्टर माने यांच्याप्रमाणे व नियमात काम करण्याच्या सूचना नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांना दिल्या. माजी व्हाईस चेअरमन कुंभार SN यांनी आभार प्रदर्शन केले. मानधनावर असलेले अशोक बी पवार हे आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 पासून मानधन सेवा समाप्त केल्याने त्यांचा सत्कार नूतन चेअरमन यांच्या शुभहस्ते करण्यात आला आहे. नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांना त्यांच्या कारकिर्दीस ज्येष्ठ मार्गदर्शक पंडित भोसले, VR Garad, Prakash Shete, Balasaheb Mohite, Ashok Bhosale, VD Navale, Dayanand Paricharak यांच्याकडून शुभेच्छा देण्यात आल्या. सदर सभेत संचालक SR Tamboli, VM Gherde, VV Ghogre, VV Patil, GM Mardharkar, SH Rathod, KG Lalbondre, TN Mutawalli, SD Mhamane, VK Shinde, RR Ghule, सौ MS Shinde, CA Waghmare, तज्ज्ञ संचालक SN Deshmukh, NB Shinde, सचिव DL Deshpande, कर्मचारी अशोक पवार, सुभाष काळे, विनोद कदम, नितीन येमुल आदी उपस्थित होते.